नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. अं, तुम्ही माझा आता रिसेंटवाला जो व्लॉग बघितला ओंकारेश्वर गणेशोत्सव मित्रमंडळाचा, तर अं, तो व्लॉग खूप छान झाला आणि माझी पूर्ण टीम होती, म्हणजे मित्र होते टीम बोलण्यापेक्षा. एरवी मी एकटाच शूट करत असतो, बट साहिल होता, तुषार आता येतोय. तर अं, आपल्याला त्या मंडळाने पूजा आहे तर जस्ट एक आमंत्रण दिलं होतं. तर मग आता आपण चाललोय तिकडे. तिकडे काय तामझाम आहे ते अजून आपल्याला ॲक्च्युअलमध्ये माहिती नाही आहे. सो एक पूजा ठेवल्या आणि तिथे देवाच्या येऊन पाया पडून एकदा जा असं करून त्यांनी आमंत्रण दिलं आणि कालपासून कॉल चालू होते त्यांचे. सो मलाही काही काम होतं, बट मी पण विचार केला की एवढं जर आग्रहास्तव बोलवतात आहेत तर मग आपण पण जाऊया आणि देवाचा आशीर्वाद घेऊन येऊया. तर मग चला आता मी चाललो आहे, तुषारची वेट करतोय. तुषार आल्याच्या नंतर मग आपण जाऊन पाया वगैरे पडूया आणि बघूया कसं काय पुढे होत आहे. सो व्हिडिओ बघत राहा. खूप अं, म्हणजे पहिल्यांदा असं आमंत्रण भेटलंय तर मग आम्ही चाललोय, आम्ही एक्सायटेड आहोत. सो व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येणार आहे. बाय.
हॅलो. पुढील डान्स इशिता. पुढील पुढील स्पर्धक आहे इशिता आणि गाण्याचे बोल आहेत गुलाबी साडी. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, त्यांनी जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करायचं आहे.
आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस, माझ्या आयुष्यातील एक अनमोल दिवस. यूट्यूब व्लॉग चालू केलं तेव्हा निव्वळ आवड म्हणून सुरू केलं होतं. प्रत्येक व्लॉग काही ना काही शिकवत होता. मी माझं सातत्य आणि प्रामाणिकपणा सुरूच ठेवला. मधल्या काळात आयुष्यात काही वादळं आलीत आणि सगळं संपलं वाटत असताना आयुष्य पुन्हा नव्याने जगायला सुरुवात केली आणि यूट्यूबवरून घेतलेला ब्रेक बाजूला सारून नव्याने सुरुवात केली. आणि आज चक्क गणपती बाप्पासमोर माझ्या कलागुणांचा गौरव करून सत्कार करण्यात आला. आयुष्यात हे असं घडणं पहिल्यांदाच होतं, म्हणून कसं व्यक्त व्हावं कळत नव्हतं. पण खरं सांगतोय, खूप भारीच वाटतंय. आपण काहीतरी योग्य करतोय याची जाणीव झाली. या प्रवासात मला तुमची म्हणजेच मायबाप प्रेक्षकांची खूप मोठी साथ मिळाली आणि पुढील आयुष्यातसुद्धा तुमची अशीच साथ आणि प्रेम राहावं हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. सत्कार झाल्याच्या नंतर आम्ही मान्यवरांच्या सोबत बसून चिमुकल्यांचा डान्स बघितला.
सो मित्रांनो, आता घरी आलो आहे मी आणि घरी आल्यावर खूप बरं वाटतं आहे की वाटलं नव्हतं कधी यूट्यूब करत असताना आपल्याला असा मान सन्मान मिळेल. तर खूप भारावून गेलो ॲक्च्युली. साहिल होता माझ्यासोबत आणि तुषार होता आणि आम्हाला तिथे त्यांनी बोलवलं. ॲक्च्युली व्लॉग अपलोड केल्यापासून कंटिन्यू कालपासून फोन चालू होते आणि खूप बरं वाटतं ॲक्च्युली की आपण जे करतो आहे आणि जे चांगलं कार्य करतो आहे ह्याचीही पोचपावती आपण बोलावी का, तर मला तरी वाटतं माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ही पोचपावती आहे. आणि खूप ऊर्जा भेटते असं की सगळेजण आपलं काम ॲप्रिशिएट करतात आणि सगळ्यांना आपलं काम आवडतं आहे. शिवाय एक कॉन्टेंट असतो ना की ज्याच्यामध्ये काहीतरी आपण हुल्लडबाजी दाखवतो, पण तसा कॉन्टेंट माझा नसताना मी मंदिरं दाखवतो, देवळं दाखवतो, गणपती बाप्पाचं आता आपण डेकोरेशन दाखवलं आहे. शिवाय मी मंदिरांमध्ये वगैरे म्हणजे जात असतो आणि तिकडचा आपला जो पण ऐतिहासिक ठेवा आहे तो मी दाखवायचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि तो तुम्हा सगळ्या माईबाप प्रेक्षकांना आवडतोय. खूप बरं वाटतं ॲक्च्युली की आपण काहीतरी योग्य दिशेने चाललो आहे असं मनात खूप मोठी भावना आहे आणि खूप भारावून गेलं ॲक्च्युली की हे माझ्या आयुष्यामध्ये एक असं पहिलाच एक असं क्षण होता की ज्याच्यामध्ये आपला सत्कार एवढा गौरव केला त्यांनी आणि एवढा मान सन्मान दिला. तो मायबाप प्रेक्षकांनो, तुम्ही जे आहात जे मला सपोर्ट करता, तर तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच माझ्यासोबत राहू द्या, जेणेकरून मी नवीन नवीन उपक्रम तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तो सो मित्रांनो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. हा वेगळा व्लॉग होता ॲक्च्युली आणि सुधरत नाही ॲक्च्युली, काय बोलू काय नाही सुचत नाही आहे. सो खूप भारावून गेलो आणि ह्याच नोटवरती, खूप चांगल्या नोटवरती आता सध्या मी तुमची रजा घेतो. तो भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास मी संदीप आपली रजा घेतो. Bye bye.